पवित्र असणारं हे घोगरगाव आहे, पवित्र असणारा गंगेचा तट आहे. आणि म्हणून या गंगेच्या किनारी, या गंगेच्या तटावरती गेली अनेक वर्षापासून ज्यांची आपण वाट पाहत होतो, माऊलींच्या समकालीन असणारे संत श्री संत बहिरा जातवेद महाराजांचं असणार हे जन्म ठिकाणी जन्मगाव आहे. आणि गेली अनेक वर्षापासून त्यांचं असणार हे जन्माचं स्थान जर कोणत्या ग्रंथामध्ये जर असेल तर ते भैरवी नावाचा ग्रंथ आहे का, ज्यांनी त्या ग्रंथावर दशमस्कंदावर टीका केली, त्या ग्रंथामध्ये त्यांचा उल्लेख आला. आणि पवित्र असणाऱ्या या गोदावरीच्या तटावरती त्या काळामध्ये, माऊलींच्या काळामध्ये त्यांचा या ठिकाणी जन्म झाला. संतांचा अवतार वेगवेगळ्या काळ काळामध्ये होत असेल, परंतु संत